हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सगळ्यांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. आठ वाजलेले आहेत आणि मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सकाळी मी ना फ्लावरची भाजी केली होती, थोडा रस्सा ठेवला होता, पूर्ण कोरडी नव्हती केली आणि यांना टिफिन वगैरे पॅक करून दिला. पण मुलं म्हणले आम्हाला रस्सा नको आहे, तर मग मी परत ती भाजी गॅसवरती ठेवून सुकी भाजी करून घेतली. आणि सकाळ सकाळ ना किचन वाट्यावरती खूपच पसारा असतो, त्याच्यामुळे त्याच्याकडे थोडं तुम्ही दुर्लक्ष करा.
नाही म्हणलं तरी गडबडीमध्ये पसारा होतोच.
आणि सकाळीच ना मी गव्हाचं पीठ मळून ठेवलं होतं आणि ह्यांना चपात्या बनवून दिल्या. नंतर ना तसंच ते पीठ झाकून ठेवलं आणि आत्ता पुन्हा मी नाही का चपात्या करायला घेतल्या. आणि आता आर्यनला ना शाळेत जायचं आहे, तर त्याला म्हणजे त्याच्या नाश्त्याची तयारी करत आहे मी. आणि तो म्हटला मला फ्लावरची भाजी नाही का खायची नाही आहे, तर मग मी त्याच्यासाठी बटाटा पण केला पातळ चिरून सुका आणि त्याला नाश्ता दिला. त्याचा टिफिन पॅक करून तो पण गेला शाळेमध्ये. आदित्य पण नऊ वाजता क्लासला जातो, तर कधी नऊ वाजता जातो कधी अकरा वाजता जातो, तर तो पण आज नऊ वाजता क्लासला गेला. आणि मुलं गेल्यानंतर ना म्हटलं आता बाकीची कामं करून घेते. तर पहिलं मी नाही का किचनचा वट्टा आहे ना तो म्हटलं पहिलं आवरून घेते. तर सगळं नाही का पुसून ठेवलं, पीठ वगैरे माखलेलं असतं ना मग ते मी पुसूनच ठेवते, नाहीतर मग काय होतं ते झुरळ होतात घरामध्ये. तर पुसून ठेवलं मी. आणि नाही का भाज्या असतात त्या भाज्या पण आहे ना काढून आहे ना कढई आणि तवा घासायला टाकले, कारण एवढे मोठे मोठे दिवसभर ठेवण्यापेक्षा ना मी ते घासून घेते आणि बारक्या छोट्या छोट्या आपल्या पातेल्यांमध्ये काढून ठेवते. तर छोट्या पातेल्यांमध्ये काढून ठेवले आणि कढई तवा घासायला टाकला. आणि गॅस आहे ना तात्पुरता पुसून घेणार होते. थोडंसं पीठ सांडलेलं होतं, जास्त खराब नव्हता झालेला, कारण आज ना मला किचन वाट्यावरची स्टाईल शिगडी आणि किचन वाटा दोन्ही म्हणजे धुवायचं होतं. तर एवढं नाही का दुपारपर्यंत तसंच पीठ ठेवण्यापेक्षा म्हटलं तात्पुरतं पाणी टाकून पुसून घेते. आणि सव्वा नऊ वाजले होते बघा. आणि अजून ना माझी भरपूर कामं बाकी आहेत. तर पहिले ना घरं झाडून म्हणलं नाही का घरं पुसून घेते, कारण ना आज अमावस्या आहे आणि अमावस्याचा हा व्हिडिओ आहे. पहिलं तर घरं झाडायच्या आधी म्हणलं थोडे सोपे झटकून घेते. तर पहिले नाही का सोपे झटकून घेतले आणि पायपुसण्यांना पण खूप धूळ येते. आता पहिले तर मी दरवाजा लावून घेतला बघा आणि पायपुसण्या पण आहे ना झटकल्या जरा गॅलरीत जाऊन, त्यांना पण खूप धूळ येते. तर हॉलमध्ये झटकण्यापेक्षा आहे ना गॅलरीत जाऊन एक साईडला झटकून घेतल्या मी. आणि आता ना घर झाडायला सुरुवात केलेली आहे आणि खूप धूळ येते घरामध्ये नाही म्हणलं तरी. तर असं व्यवस्थित नाही का सोफ्या खालून वगैरे सगळं झाडून घेते मी, कारण रोजच्या रोज असं सोफ्या खालून वगैरे झाडलं ना तर जास्त धूळ पण सोफ्याखाली जमा होत नाही. आणि बघा म्हणजे भरपूर अशी धूळ आलेली तुम्ही पाहू शकता. आणि घरं झाडल्यानंतर ना मला पुसून पण घ्यायचे आहे, घर नाही का पुसून घ्यायची, कारण नंतर ना मला लेपन करायचं आहे ह उंबरट्याला हळदीचं. तर हे बघा त्याच्यासाठी मी हळद घेतली आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी आणि नाही का गोमूत्र मिक्स केलं आणि अशी ना पेस्ट बनवली वाटीमध्ये मी, पातळ अशी पेस्ट. आणि ज्या पाण्याने उंबरटा नाही का धुणार आहे ना तर त्या पाण्यामध्ये पण मी थोडंसं गोमूत्र टाकलं आणि उंबरटा पण मी पुसून घेते. आणि पहिलं माझं लेपन आहे बघा उंबरट्यावरती, पण मग ते काढून मी आता दुसरं करून घेणार आहे. तर ते पाणी नाही का पूर्ण उंबरट्यावरती ओतून दिलं मी, ओतलं आणि आता नाही का स्वच्छ असा उंबरटा पुसला. सगळं लेपन आहे ना पहिलं काढून घेतलं, आतून बाहेरून स्वच्छ असा उंबरटा पुसला. आणि आज ना मला दरवाजे पण पुसायचे होते, कारण दरवाजावरती खूप दिवस झाले जुनी स्वस्तिक होती, तर मला नाही का आता नवीन स्वस्तिक काढायची होती. तर म्हटलं मेन डोर आणि सेफ्टी डोर दोन्ही पुसून घ्यावा. तर त्या पाण्यामध्ये पण मी गोमूत्र आणि थोडं लायझॉन टाकून आहे ना पुसून घेतलं, म्हणजे स्वच्छ पण दिसतं आणि काही तेलकटपणा वगैरे आपलं कधी कधी नाही का स्वयंपाक करताना पण कोणी आलं तर तसंच दरवाजाला हात लागतो, तर मग कधी कधी तेलकट पण लागून जातं ह्याला. त्याच्यासाठी ना मी हे पण करून घेतलं नाही का, दरवाजे पण पुसून घेतले. आणि आता ना थोडं उंबरठ्याला पण हे करून घेतलं नाही का, म्हणजे पुसून घेतलं परत. आणि बघा ते लेपन ती पेस्ट जी केलेली आहे ना ते लेपन मी उंबरठ्यावरती पूर्ण हे करून टाकून घेतलं. आणि चमच्यानी करत नाही बसणार मी, कारण चमच्यानी करायला ना खूप वेळ जातो, तर मी असं हातानेच पसरून घेते आणि हाताने असं पटकन पण पसरलं जातं. आणि हे बघा, आणि उंबरठ्याचं लेपन थोडं सुकलं, त्याच्यानंतर मी उंबरठ्याची पूजा केली आणि हातपाय धुतले आणि म्हणलं आता पूजा करून घेते. तर पूजा करायला आले मी. पहिले तर मी देव बघा सगळे खालच्या पायरीवरती काढून घेतलेत पहिले आणि पाणी टाकून आहे ना देवघर स्वच्छ पुसून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना मग मी आता देवपूजा करायला सुरुवात केली. आता बघा स्वामींची आंघोळ झाली, स्वामींना नाही का मस्तपैकी पुसून ठेवलं. आणि हा गंध आहे ना अष्टीगंध ना मी केंद्रातून आणला आहे, सुकाच आहे, तर त्याला मी ओला करून आहे ना देवांना गंध लावून घेते. आणि ओला केला, देवांना गंध लावला आणि स्वामींना ही नातर पण लावून घेतली. आणि ज्या देव्या आहे ना त्या देव्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. आणि ना फुलं पण आणलेली होती, तर मग फुलं पण सगळी ठेवून घेतली देवांना. आणि नाही का हाय म्हणलं आणलेली तर तर पिवळं फुल स्वामींना ठेवलं बघा, स्वामींना आवडतं म्हणून, आणि पांढरं फुल देवीला. तर अशा प्रकारे माझी पूजा झाली बघा, किती प्रसन्न असं वातावरण झालं, पूजा झाली नाही का. आणि त्याच्यानंतर ना मग नाश्ता करायला घेतला. आणि नाश्ता करायला ना रात्रीची भाकर शिल्लक होती, तर तीच घेतली मी नाश्त्याला. आणि नाश्ता झाला. त्याच्यानंतर ना हे दुधाचं पाऊच आहे ना, हे पाकीट रात्रीचंच आहे. रात्री ना माझं दूध शिल्लक होतं, तर म्हटलं कशाला तापवत तापवायचं नाही का, सकाळ तापवता येईल, तर म्हणून मी ना तसंच फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि मग ते आता मी नाही का तापायला ठेवलं, बराच वेळ झाला तर फ्रीजमधनं काढून ठेवलेलं, तर मग आता तापायला ठेवलं. आणि आज ना मला तांदळाचं दळण करायचं होतं, तर नाही का म्हटलं आज डाळ पण दळायला देते. पण ह्या दिवसामध्ये बघा तुम्ही पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना डाळ खूप नरम पडती, तर मग खूप नरम आहे ना, तर म्हटलं तशी कशाला दळायला द्यायची, तर मग थोडीशी गरम केली आणि डाळ दळायला देताना एक किलो डाळ आहे बघा ही. आणि त्याच्यामध्ये ना मी थोडंसं एक मोठी वाटी तांदूळ टाकून देते रेशनचं, तर एक मोठी वाटी रेशनचं तांदूळ टाकलं मी आणि आता पाच मिनटं नाही का अशी फक्त गरम करून घेणार आहे, म्हणजे ती डाळ कडक होईल आणि नंतर मग दळायला देणार आहे. आणि ना दुपारसाठी ना मला डाळ भात पण बनवायचा होता. आणि ही डाळ आहे ना माझ्याकडनं रात्री ना जास्त डाळ झाली होती, तर म्हणलं कशाला शिळी खायची ना, त्याच्यापेक्षा मग मी थोडी एक्स्ट्राची फ्रीजमध्ये काढून ठेवली होती आणि तीच डाळ मी आता बनवायला घेतली. आणि कै चाकू काढला नाही बघा हे करायला कापायसाठी, जी कैची होती ना दुधाची पिशवी कापायला घेतलेली, त्याच कैचीने मी मिरची टोमॅटो कापून घेतली. आणि ना आता डाळीला फोडणी दिली, ती रात्रीची डाळ असल्यामुळं म्हटलं जाऊ दे वाया जाण्यापेक्षा करून घेते. आणि डाळ झाली, दूध तापत ठेवलं आणि बघा थोडं पाच मिनटं झालं ना चण्याच्या डाळीला ठेवलेलं, तर तिला थोडीशी नाही का हलवून ती पण मी साईडला उतरून ठेवली खाली. आणि भात शिजायला ठेवला आणि डाळ भात होईपर्यंत म्हटलं थोडी नाश्त्याची भांडी ना ती घासून घेते. तर नाश्त्याची भांडी घासायला घेतली आणि भांडी घासून झाली बघा माझी, तोपर्यंत डाळ आणि भात पण झालता. आणि डाळ पण नाही का थंड झाली होती. तर आणि ही ना काचेची शिगडी ना गरम गरम धुवायची नाही, कारण ना ती म्हणजे फुटू शकते नाही का, काच असते ना, तर मग गार होऊन दिली मी जरा. आणि त्याच्यानंतर ना मग मला आता ते धुवायचे आहे, म्हणजे शिगडी, किचनवट्टा आणि किचनवरची स्टाईल पण धुवायची आहे. म्हणजे आता बरेच जवळजवळ आठ दिवस झाले मी धुतलेलीच नाही आहे किचनची स्टाईल, तर म्हटलं नाही का थोडी फोडणी वगैरे देताना उडतं, तर म्हटलं आता ना धुवून घेते. तर भांडी वगैरे घासून झाला, डाळ भात पण झाला माझा. आणि माझा इकडला जो किचन वाटा आहे ना त्याच्यावरती मी सगळं ठेवून दिलं बघा, जेवणाचं जे होतं ना पातेली वगैरे दुधाची ती ठेवून दिली, कारण इकडचा जो येल आहे ना साईडचा, तर त्याच्यावरती ना माझा जास्त म्हणजे वापर नसतो ना, तर तो खराब होत नाही. आता तो स्वच्छ होता, तर मग तो काय मी धुतला नाही, सगळं पातेली तिकडे एक साईडला ठेवून दिली आणि मग बाकीचा इकडला मग मी आता धुवायला घेतला. तर मी ना विमच्या लिक्विडनीच शिगडी नाही का धुते, तर विमचं लिक्विड टाकून घेतलं आणि सॉफ्ट घासणीनी ना किचनची म्हणजे किचनची स्टाईल आणि ही आपली गॅसची शिगडी आहे ना ती पण सॉफ्ट घासणीनीच घासून घेतली, कारण मग तारेची घासणी घेतली ना तर म्हणजे घासायचंच नाही तारेच्या घासणी शक्यतो, कारण ह्याच्यावरती ना मग क्रॅच वट म्हणजे असे वटतात, त्याच्यामुळं सॉफ्ट घासणीनीच शिगडी घासायची. आणि ज्या शिगडीच्या बघा ह्या प्लेटी आहे ना स्टीलच्या, त्या पण आहे ना मी एक दिवस आड पुसते आणि एक म्हणजे दोन दिवसांनी घासायला घेते, असं एकदा पुसते आणि एकदा घासायला घेते, असं चालू असतं माझं रुटीन. तर त्या पण मी घासल्या बघा, कारण त्याला नंतर काळ्या पडतात मग त्या स्टीलच्या जाळ्या, आणि असं म्हणजे दोन दिवसाला घासल्या ना तर ते स्टील पण चांगलं राहतं, काळं पडत नाही. आणि ह्या लोखंडाच्या पण आहेत ना जाळ्या, त्या पण मी ना रोजच साफ करते. आणि आता सगळं उरकलेलं आहे बघा, किचन वाट्यावरचं सगळं आवरून झालेलं आहे, गॅसची शेगडी, किचन वाटा, किचनवरची स्टाईल सगळं झालेलं आहे. आणि जी खरकट ठेवायची माझी जाळी आहे ना ती पण मी घासून घेतली, कारण आता सगळं किचनचं काम उरकलेलं आहे आणि मग दिवसभर त्याच्यात खरकटं ठेवलं तर चिलटं होईल, मग मी ते पण कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून आले खरकटं आणि ती जाळी पण घासून घेतली आणि ठेवली बघा सुकायला. आणि झालं आता म्हणजे सगळंच उरकलं गेलं किचनमधलं काम. स्टाईलला धुवायची होती ती पण धुतली आणि आता म्हणलं नाही का ट्रॉल्या पुसून घेते. ट्रॉल्या तर तशा रोजच पुसते मी, पण आज थोडंसं नाही का कॉलिन टाकून म्हणलं पुसून घेते, तर कॉलिनचा स्प्रे मारला आणि सॉफ्ट कपड्याने नाही का पुसून घेतलं मी. कारण रोज ना फक्त कॉलिन वगैरे मारत नाही, तसंच नुसता फडका मारून घेते. कारण मी चपात्या करताना ना चपातीचं पीठ आणि पाणी वे म्हणजे पडतच ट्रॉलीवरती, तर ते मी तात्पुरतं असं पुसून घेते. पण आज ना थोडं कॉलिन टाकून मला पुसून घ्यायचं होतं. आणि असं रोजच्या रोज स्वच्छ केलं ना तर मग आपल्याला कंटाळा पण येत नाही काढायला. आणि खूप दिवसांनी जर काढलं ना जास्त खराब होतात आणि आपल्याला कंटाळा पण येतो ना. असं रोजच्या रोज जर पुसलं ना तर कंटाळा पण येत नाही आणि ट्रॉल्या खराब पण होत नाही आणि झुरळ पण होत नाही घरामध्ये. तर ट्रॉल्या स्वच्छ झाल्या माझ्या, आतून बाहेरून पुसून घेतल्या. आणि आता पाऊस पडायच्या आधीच आहे ना मी पूर्ण ट्रॉल्या बाहेर काढल्या होत्या, भांडी वगैरे नाही का काढली होती, तर सगळ्या ट्रॉल्या बाहेर काढून साफ करून भांडी घासून आताच पाऊस पडायच्या आधी नाही का म्हणजे मेमध्येच साफ केलेलं आहे मी, पूर्ण ट्रॉल्या बाहेर काढून भांडी घासले. आणि आता म्हटलं फ्रीजने तरी काय केलं, मग फ्रीजला पण साफ केलं. तर साफ करायच्या आधी ना मी स्विच बंद केलेला आहे बरं का फ्रीजचा. आणि त्याच्यानंतर ना मग मी फ्रीज साफ करायला घेतलं आणि म्हणजे पूर्ण बाहेर नाही काढलं, कारण आताच भाजीपाला भरला होता, तर फ्रीजमध्ये खूप सारी भाजी होती, तर म्हटलं कशाला सगळं, आणि एवढं खराब पण नव्हतं झालेलं, तर जेवढे जेवढी जागा रिकामी होती तेवढं मी पुसून घेतलं. आणि माझ्या ना वरती म्हणजे फ्रीजचा कवर जो आहे ना तो खराब झालेला आहे आणि अजून मी घेतलेला नाही दुसरा कवर, तर मग वरती पण धूळ होती तर वरती पण पुसून घेतलं मी. आणि कवर मला आता नाही का म्हणजे घरी शिवेल किंवा मग ऑनलाईन मागवेल. आणि आज कपडे ना मी हाताने धुणार होते, कारण कपडे आज थोडेच होते, तर म्हणलं आज हाताने धुते. आणि किचनचे ना आज खूप सारे टॉवेल धुवायला होते, किचनचे जे कापड असतात ती, आणि ती ना असं म्हणजे हातानेच धुते मी, कारण खूप तेलकट असतात, तर मी मशीनला लावत नाही. आणि कारण मशीनला जर लावली तर त्या कपड्यांच्यामुळे दुसरे कपडे पण खराब होतील आणि उगाचच तेलकटपणाचा वास येईल. तर मा म्हणजे कंटिन्यू मी ना जी किचनची जी कपडे आहे ना ती कंटिन्यू माझी ना हातानेच धुते मी. तर कपडे धुवून झाले आणि बघा हे करता करता ना दीड वाजले होते मला, म्हणजे व्हिडिओमध्ये जरी कमी वाटत असेल तरी पण खूप वेळ गेला होता. आणि नंतर ना ना स्वतःकडं बघायला वेळ नव्हता, तर आता वेळ भेटला. आणि मग केसांना तेल लावायचं होतं, फ्रेश झाले जरा, केसांना तेल लावून घेतलं, केस विंचरले. आणि मला ना आता तांदळाचं दळण करायचं आहे, तर मग मी आता तांदळाचं दळण करत आहे. आणि तांदळाचं दळण करायच्या आधी बघा माझं जेवण पण झालं होतं, आदित्यने मी जेवण केलं, त्याच्यानंतर ना मी तांदळाचं दळण केलं. आणि ना डाळ पण थंड झाली होती, तर डाळ पण मी कॅरी बॅगमध्ये भरली आणि आता थोड्या वेळात ना मी दळायला जाणार आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मला नाही का व्हिडिओ करायला अजून थोडं चांगलं वाटेल. आणि चला बाय, पुन्हा भेटूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.